मित्रांनो, हवामानात मोठा बदल होणार असेल आणि भारतीय हवामानशास्त्र विभागानं तसा अधिकृत इशारा दिला तर आपण हवामान अपडेट घेऊन येतच असतो. त्यानुसार एप्रिलमध्ये पुढचे 4 ते 5 दिवस राज्यातलं हवामान त्याचा मूड बदलणार आहे. दिवसा अंग भाजून काढणारं ऊन आणि रात्री सतावणाऱ्या उकाड्याचा अनुभव आपण सगळेच घेत आहोत. पण पुढचे काही दिवस राज्याच्या अनेक भागात ढगाळ वातावरण असणार आहे. काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याचा इशाराही हवामान विभागानं दिलाय. पण कोणत्या जिल्ह्यात अवकाळी पाऊस किंवा गारपीट होण्याची शक्यता आहे हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, केवळ हवामानाचा अंदाजच नव्हे तर हा पाऊस नेमका कशामुळे होणार आहे त्याच्या कारणांची माहितीही आपण थोडक्यात देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदाचा उन्हाळा अत्यंत कडक असणार आहे हे आपण यापूर्वीच स्पष्ट केलंय. महाराष्ट्रात सातत्यानं उष्णतेच्या तीव्र लाटा येत आहेत. त्याचा परिणाम राज्यातल्या पाणी साठ्यावरही होतोय. धरणांमधला पाण्याचा साठा झपाट्यानं कमी होत आहे. या आधीच्या व्हिडिओत आपण त्याची सविस्तर माहिती दिली आहे, तो व्हिडिओही एकदा पाहून घ्या. पुढचे 4-5 दिवस हवामानात बदल होणार असल्यानं आता त्याचा आढावा आपण घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करतो, ती म्हणजे या काळात वादळ वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटात अवकाळी पाऊस होतच असतो. त्याचप्रमाणे गारपिटीचाही धोका असतो. त्यात नवं काही नसतं, पण या पावसामुळं शेतीमालाचं नुकसान होण्याचा धोका असल्यानं त्याचा अलर्ट मिळणं महत्त्वाचं असतं. म्हणूनच हवामान विभागानं राज्याच्या कोणत्या भागात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा दिलाय याचा आढावा आपण घेणार आहोत. पण या पावसाची शक्यता कशामुळे निर्माण झाली हेही सुरुवातीला थोडक्यात जाणून घेऊ. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याचं बाष्पीभवन होत असतं, त्यातूनही स्थानिक पातळीवर ढगाळ वातावरण तयार होतं. समुद्राच्या वरच्या भागात मोठ्या प्रमाणावर बाष्प तयार होत असतं. या वातावरणात वाऱ्याची दिशा बदलली आणि भूभागाच्या वरच्या भागात कमी दाबाचं क्षेत्र किंवा कमी दाबाचा पट्टा तयार झाला की निसर्ग नियमानुसार हवा उच्च दाबाकडून कमी दाबाकडे वाहते. त्यामुळे साहजिकच समुद्रातलं बाष्प जमिनीकडे वाहून येतं, त्यातून हा अवकाळी पाऊस होत असतो. अशाच परिस्थितीतून सध्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून बाष्पाचा पुरवठा होत असल्यानंच पावसाचा इशारा देण्यात आलाय. या इशाऱ्यानुसार पावसाची शक्यता कुठं असेल हे सुरुवातीला पाहू आणि त्यानंतर गारपिटीचा धोका कोणत्या भागात आहे याची माहिती घेऊ. मित्रांनो, कोकण विभागामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या अंदाजाचा येलो अलर्ट आहे. उत्तर महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यात जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातल्या काही भागात पावसाचा ऑरेंज अलर्टही देण्यात आलाय, म्हणजे या भागात थोडासा जास्त पाऊस होईल. पश्चिम महाराष्ट्रातला इशारा पाहिल्यास पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि सांगली या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. पुणे, अहिल्यानगर आणि सातारा या जिल्ह्यात काही ठिकाणी ऑरेंज अलर्टही देण्यात आलाय. मराठवाड्याच्या अंदाजाचं चित्र पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. विदर्भातल्या परिस्थितीनुसार अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, आता सांगितलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज असला तरी त्यातल्या काही भागातच वादळी पाऊस होऊ शकतो. बहुतांश भागात जोरदार वाऱ्यासह हलका पाऊस किंवा केवळ ढगाळ वातावरणही राहू शकते. पण गारपीटचा इशारा असलेल्या भागात दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. ते भाग कोणते तर पहा, जळगाव, धुळे, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मित्रांनो, ढगाळ वातावरणात उन्हाला अटकाव होणार असल्यानं दिवसाचं कमाल तापमान काही प्रमाणात कमी होईल. संपूर्ण उन्हाळ्याच्या हंगामात अशी पावसाळी स्थिती टप्प्याटप्प्यानं येणारच आहे. त्याचा अंदाज त्या त्या वेळेलाच देता येतो, पण चालू हंगामातल्या उन्हाचा अंदाज मात्र स्पष्ट आहे. पावसाळी स्थिती निवळल्यानंतर उन्हाचे चटके पुन्हा वाढणार आहेत आणि त्यातही एक संकट आपल्या पुढं असणार आहे. त्याचा आढावा आपण पुढच्या हवामान अपडेटमध्ये घेणारच आहोत. तोवर अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.